हॅलो मंडळी, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा आपला हा पहिला मोठा ब्लॉग आहे आणि हा ब्लॉग यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर सुद्धा आलेला आहे. आणि आजचा आपला ब्लॉग म्हणजे साफसफाईचा. तर नवीन घराचं वास्तुपूजा करायची आहे आणि त्याआधी तर साफसफाई करावंच लागते ना, तर आम्ही जाणार आहे साफसफाई करायला. तर जसं तुम्ही आतापर्यंत सपोर्ट केला तसाच आता पण भरभरून ह्या व्हिडिओला सपोर्ट करा. कुठंच जाऊ नका, ब्लॉग बघत राहा. मालकाले म्हटलं चला लवकर, तर मालक मस्त कूलरच्या हवेत बसलेले आहे. आता का माहीत केव्हा नेते तो.
कॅमेरा चांगला नाही. पहिले मोठ्या.
घेतला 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 चला. हो,
पहिलं घर पाहिजे कसं झालं, पहिले कसं दिसते, आता कसं दिसते पाहिजे ना.
बापरे. हम्म. कसा कोण टाकला घराचा सगळा कलर ना.
तर हे आहे आमचं नवीन घर, तुम्ही पाहू शकता. तर याची म्हणजे साफ आता हे खराबच झालेलं आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं आता साफसफाई करण्यासाठी. तर आता साफसफाई करते. चला लागा मग कामी. झाडझूड झाली, आता करावं लागते पोछा. तशी तर मला असा पोछा करायची सवय नाही आहे, कारण तिकडल्या घरी मी पोछाच पोछा करत असतो, पण हे घर छोटं आहे, आज हातानं पण मारून पाहावं म्हटलं.
Two
साफसफाई झालेली आहे. मी तर खूप थकली बुवा, पण जाऊ दे आता. तर आता वेळ आहे पूर्ण घर दाखवायचे तुम्हाला. चला तर मग घर पाहूया.
one two three start. हां,
तर हे आमचं जुनं घर आहे, म्हणजे सासू.
स्टार्ट.
तर हे आहे आमचा हॉल. तर आधी याला दुसरा कलर होता, आम्ही कलरिंग वगैरे केली आणि हा कलर दिलेला आहे. कलर कसा वाटतो ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
Two start.
तर हे आहे किचन, म्हणजे हे किचन आहे आणि छोटंसं घर आहे. म्हणजे हे घर माझ्या सासऱ्याच्या हातचं आहे, तर म्हणून मालकाची खूप इच्छा होती ह्या घरात, म्हणून आम्ही हे घर घेतलेलं आहे. तर छोटंसं तर हे आहे किचन.
Start.
तसं घर हे लहानसंच आहे, पण सासू सासऱ्याच्या हातचं घर होतं, हे विकलं होतं. तर मालकाची खूप इच्छा होती ह्या घरात का आई वडिलाचं घर आहे, तर म्हणून मी घेणार, म्हणून आम्ही घेतलेलं आहे. आणि जुनं घर आहे, जुन्या लोकांच्या हातची वस्तू असो आपल्याजवळ, म्हणून हे घर घेतलेलं आहे आम्ही. छोटंसं आहे, हे किचन आहे छोटीशी. तर हे संडास बाथरूम आहे. आधी म्हणजे लहान छोटासा होता, मग आम्ही दुसरा बांधलेला आहे. जिना वगैरे तोडून इथं संडास बाथरूम घेतलेला आहे. आणि हे थोडी जागा आहे, म्हणजे काम वगैरे सुरूच आहे. तर थोडा पसारा पडलेला आहे इथं, आता थोडंसंच काम बाकी आहे. आणि लवकरच तुम्हाला वास्तुपूजेचा पण ब्लॉग येणार आहे. तर हे घर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि वास्तुपूजेचा पण ब्लॉग लवकरच येणार आहे आणि त्या ब्लॉगला पण भरभरून सपोर्ट करा. आता साफसफाई पण झाली, घर पण दाखवून झालं, जुन्या वस्तीत आलं तर जुन्या लोकांसोबत तर भेट घ्यायच लागते. चला तर मग मी भेटून येते.